मोबाईल न दिल्याने मुलाने केला वडिलांचा खून, मुलास जन्मठेपेची शिक्षा, mangaon सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. मोबाईल न दिल्याने वडिलांचा खून केल्याप्रकरणी mangaon सत्र न्यायालयाने मुलास जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सदरची घटना ही tala तालुक्यातील मौजे वरळगावच्या हद्दीत घडली होती. या घटनेचे गुन्ह्यातील आरोपी भावेश भागुराम काप हा मयत वडील भागुराम धर्मा काप यांच्याकडे मोबाईल मागत होता व वडिलांनी मोबाईल दिला नाही. या गोष्टीचा मनात राग धरून वडील व मुलामध्ये बाचाबाची व झटापट होऊन आरोपी मुलाने लाकडी चोपणा हातात घेऊन मयत वडील यांच्या कपाळाची वर डोक्यात मारून गंभीर जखमी करून जीवे ठार मारले. या घटनेची फिर्याद tala पोलीस ठाणे येथे घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक mahad Nilesh तांबे यांनी केला व सदरचे दोषारोपपत्र जिल्हा व सत्र न्यायालय mangaon येथे दाखल केले. या खटल्याची सुनावणी माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश mangaon येथे झाली. या खटल्यामध्ये अतिरिक्त शासकीय अभियोक्ता जितेंद्र दत्तात्रय म्हात्रे यांनी सरकार पक्षाच्या वतीने काम पाहिले व या कामी गुन्ह्यातील साक्षीदार तपासून कोर्टासमोर प्रभावीपणे युक्तिवाद करून महत्त्वाचे न्यायनिर्णय दाखल केले. या केसच्या सुनावणी दरम्यान पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दिनेश आघाव, मपोह छाया कोपनर, सपोनी फौजदार शशिकांत कासार, पोलीस हवालदार शशिकांत गोविलकर, सोमनाथ ढाकणे, सीमा चांदोरकर यांनी सहकार्य केले. तसेच माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश हर्षल भालेराव यांनी सदर घटनेतील गुन्ह्याच्या शाबितीनंतर घटनेतील आरोपी याला दिनांक 13 ऑगस्ट रोजी दोषी धरून जन्मठेप व रुपये 15,000 दंडाची शिक्षा ठोठावली.